नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. स्वर्गामध्ये तुमचं स्वागत आहे. असं म्हणतात मंडळी, जिवंतपणी तर स्वर्ग कोणी पाहिला नाही, पण गावाकडचं जे काय वातावरण असतं ना ते काय स्वर्गापेक्षा कमी नाही. आता धुकं यायला सुरुवात झाली आहे. आता थोड्या वेळात आहे ना पूर्ण असं डार्क होऊन जाईल असं हे गावाकडचं वातावरण. झिरो पोल्युशन क्लायमेट. इथे क्लायमेट जे आहे ते खूप सुंदर आहे, स्वच्छ आहे आणि ही जी काय शांतता आहे, शुद्धता आहे, ही गावच्या ठिकाणी अशीच निरंतर टिकली पाहिजे, अशीच देवाच्या चरणी प्रार्थना. विकास करता करता हे आपण हरवून तर बसत नाही आहे ना, अशी कधी कधी भीतीच वाटते आणि तेच होतं आहे. अक्षरशः आपण निसर्गाला ओरबाडून टाकतो आहे आणि निसर्गाला देत तर असं काहीच नाही आहे. रस्त्याच्या कडेला उगाचच आपण झाडं लावतो आहे आणि दाखवतो आहे की निसर्गावर किती आपण मेहरबानी करतो आहे, पण रस्त्याच्या कडेला झाडं लावताना त्याचं तेवढं संगोपन होतं आहे का याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. असं म्हणलंय, जंगलच्या जंगल कत्तल करताना माणूस विचार करत नाही आहे, मात्र उगाचच काहीतरी द्यायचं म्हणून झाडं थोडीफार लावली, वृक्षारोपण केलं की काम झालं, अशा सगळ्या गोष्टी चालू आहेत. असो, जेवढं मंडळी जमेल तेवढी झाडं लावण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळा मी सांगतो की झाडं नाही लावली तरी चालेल, पण जी काय निसर्गात झाडं आहेत त्याचं संगोपन करायला शिका. निसर्ग फ्रीमध्ये भरभरून आपल्याला देतो, रानभाज्या देतो, फळं देतो, सुकी लाकडं देतो, बरंच काही, सरपणाची लाकडं असतात ती बोलतोय मी, अशा बऱ्याच गोष्टी देतो, फ्रीमध्ये पाणी देतो आहे, कशाचेच पैसे न मागता ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. मात्र आपण काय करतोय, त्यालाच ओरबाडून टाकतोय आणि विकास करतोय. कसला विकास, तर फक्त पळापळीचा. शर्यत लागले की मी पुढे की तू पुढे. असं मंडळी, शेवटी आपल्या हातात काही नाही आहे. कधी कधी काही काही निर्णय असतात त्याला आपण काहीच करू शकत आणि मंडळी जो काही निर्णय असतो त्या मंडळाला सामोरं जाऊन आपल्याला तो ॲक्सेप्ट करावा लागतो आहे. असं मंडळी, सकाळ झाले, सकाळचे साडेसहा वाजलेत, मी आलो आहे घराकडे. तर काल मंडळी मार्केटमधून आपण कागद आणला आहे, तर आज स्लॅबवरती तो टाकून घ्यायचा आहे. हे पूर्ण आपलं स्लॅब आहे. तर स्लॅब कसा पूर्ण पावसात पावसाभर भिजत राहू नये म्हणूनसाठी कागद आणला आहे. तर कागद आहे अठरा बाय काहीतरी पन्नास की एकावन्नचा. अठरा म्हणजे आपली ही जी लेंथ आहे ती साधारण चोवीसच्या आसपास आहे, म्हणजे पूर्ण. तर तो कागद कमी पडणार, त्यासाठी एक दुसरा कागद पण आणला आहे, तर तो ॲडजस्ट करून आपल्याला लावावा लागणार आहे. सकाळ झाले तर कागद लावून एवढं तर खाऊ नाही, सव्वीस सत्तावीस किलोचा कागद आहे. तर प्रमोदकडे जावं लागेल. प्रमोदशी काल बोलणं झालं आहे, तर सातच्या आसपास तो बोलला की आपण कामाला सुरुवात करूया. तर जातो, उठलाय का बघूया आणि त्याच्यानंतर मग कामाला सुरुवात करूया. मळ्यांमध्ये आता फोड करून झालं आहे आणि रोपं बघा, भाताची रोपं आता हळूहळू तयार होतात. आता ही झटकन मोठी होतील बरं का, एक दहा दिवसाच्या आतमध्ये ही रोपं मोठी होतील आणि लावायला तयार होतील.
आता एक दोन दिवसात बेरीला सुरुवात होईल. बेरीला म्हणजे परत दुसरी नांगरणी आडव्या तासांना. फोडमध्ये उभे तास मारतात, बेरीमध्ये आडवे तास मारतात. तर ते पण सुरुवात होईल आता. त्याच्यानंतर तोपर्यंत रोपं तयार होतील. मग काय एकदा पाऊस सुरू झाला की लावणीला सुरुवात होईल. आपण ही दाढ आहे ना खणलेली बघा मध्ये, तर दाणे वर आलेत. आणि या बाजूला हे सगळं दिसतात ना, हे चिबूड आणि काकडे आहेत. म्हणजे कशा अशा का काकडे आणि चिबूड असे जेव्हा आपण डाळ वगैरे पेरतो तेव्हा असं टाकलं जातं त्याच्या बिया. आणि त्याच्यानंतर मग हे जरा तयार झाले चांगल्यापैकी, मग हे कुठे कुठे लावायचे आहेत. काही काही आहेत त्या तिथेच ठेवतात आणि काही काही आहेत त्या घराजवळ, दुसऱ्या शेतात किंवा कुठे अजून तिकडे लावू शकतो आहे. आणि इकडे ही भाजी दिसते, मला वाटतं भाजी की तीळ आहेत काय माहिती, बहुतेक तीळ असतील. चला तर गोधडीत जातो, पम्या उठला की नाही बघूया आणि त्याच्यानंतर मग घराकडे येऊन कामाला सुरुवात करूया. तर मंडळी प्रमोद चाललाय थोडा काकीला घेऊन खाली डॉक्टरकडे. तर आता सकाळी सकाळी कागद टाकायला जमणार नाही, कारण एकट्याला जमायचं नाही ते. तर बघूया मग दुपारी प्रमोद आला की मग कागद टाकून घेऊ. तर सध्या घराकडे चाललो आहे, न्याहारी वगैरे करतो आणि मग बाकीची कामं तरी आवरून घेतो. नमस्कार मंडळी, सकाळनंतर आत्ता व्हिडिओला सुरुवात करतोय. तर झालं असं, सकाळी गंग्या काकीला घेऊन डॉक्टरकडे गेलेला, तब्येत ठीक आहे. तर आता कसं आहे, वातावरण चेंज आहे त्यामुळे आजार हे येतात. तर यायला थोडा त्याला उशीरच झाला, दोन तीन वाजलेले. आणि दोन तीन नंतर मग मला थोडी ऑफिसची कामं होती, तर मग काय आज व्हिडिओ पण करता आला नाही आणि काम पण इथलं करता आलं नाही, कारण काम होतं आणि त्याच्यानंतर पाऊस पण होता, रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता, त्यामुळं मग घराकडे काही आलोच नाही. तर संध्याकाळी आलो आहे, तर जे कागद मारण्याचं काम आहे ते आपण उद्या सकाळी करूया, कारण म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता सगळ्याच गोष्टी होत नाही आणि पावसामध्ये भिजत म्हटलं नको, उद्या सकाळी निवांतमध्ये जरा सुकलं की सकाळी घालूया. आणि संध्याकाळचं वातावरण तोपर्यंत बघून घ्या, एक नंबर असं वातावरण झालं आहे मंडळी. हे बघा, आपल्याकडे सकाळ संध्याकाळ आणि शक्यतो पाऊस गेल्यावर असं जास्त वातावरण असतं, अप्रतिम वाटतंय बघायला. बघा अशा या वातावरणात जरासं घराकडे आलो आहे. तर ते टेरेसवरती आपल्याला पूर्ण असा कागद टाकून घ्यायचा आहे, तो काम उद्या सकाळी करूया. चला मंडळी, थोडा वेळ ते थांबणार आणि मग घरी जातो, तर उद्या सकाळीच भेटूया. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज जरा घराकडे उशिरा चाललो आहे आणि आज फायनली कागद टाकून घेऊया. ऊन पण मस्त आहे, जरा वरची झाडलोट करतो आणि मग कागद टाकायला घेऊया. पाम्याला आता फोन लावलेला, तू येतोय. आणि इकडे आता जी माती होती त्या मातीवरती हराताईचा वंडा, इकडे हा टका
आणि भोरक्या नाही. आणि ह्या बाजूला सरडा बघा किती मस्त आहे, गेला उड्या मारत. असं थोडीत अमोल आलाय वाटतं, आवाज देतोय. जर जस्ट भेटूया, प्रमोदला पण यायला पाच मिनटं आहेत, तोपर्यंत तिकडून जाऊन येऊया. आता दाढी वगैरे व्यवस्थितरित्या झाल्यात मस्त, लावणीला पण एक दहा एक दिवसात सुरुवात होईल. नमस्कार, सगळे मित्रमंडळी आले वाटतं.
सगळे मित्रमंडळी आले.
होय,
काय बोलतोय?
मी बोललो मध्येच कसं काय आलास, राखणीला टाईम आहे अजून.
गणपतीपुळे मार्लेश्वर प्लॅन ठरला ना आमचा.
झाला की आज आहे?
हो, नाही, कालच झालं आमचं.
अच्छा, उरकून आलास,
हो, स्टेला इथं आलो आपण.
सही आहे. अमोल आला आहे मित्रांना घेऊन. तर मार्लेश्वर आणि गणपतीपुळे काल त्यांनी केलं आणि काल संध्याकाळीच आलेत गावाकडे, पण काल काय कॉन्टॅक्ट झालं नाही, त्यामुळं मग आता जस्ट समोरासमोर दिसलो तर बोलावलेलं. निघतायत बाराच्या गाडीने. अगोदर माहिती असतं तर मी बहुतेक त्यांच्यासोबतच गेलो असतो, कारण आपण पण बहुतेक आज नाही तर उद्यापर्यंत निघतोय. चला परत घराकडे आलो आहे. प्रमोद काय अजून आलेला नाही आहे, तर वरचं जरा झाडून घेतो तोपर्यंत, मग वरती कागद टाकायला जरा बरं पडेल. चला मंडळी, वरचं थोडं बाकी होतं झाडायचं, तर प्रमोद पण आला आहे आता, प्रमोद झाडतोय. तर हे लाकडं नेतोय. ॲक्च्युली कागद आपला पूर्ण अखंड नाही आहे, दोन कागद आहेत, ते जॉईंट मारण्यासाठी याचा वापर करूया. चला कालचं काम आज तरी उरकूया. कागद आणलाय वर, आणि थोडी झाडू बाकी आहे तिकडची, ती सगळी घाण गेली. नंतर मग कागद उघडून डायरेक्ट जॉईंट मारायचं आहे. जॉईंटचे जे लाकडं होते ते आणून झालेत, तर कागद खोलूया. किती लांब आहे तो बघूया. अठरा आहे असा, तर अठरा कुठपर्यंत येतो तो बघायला लागेल. इकडे जिन्याला इथे एक हे देऊया ना, दुसरा कागद जॉईंट मारूया वरच्या चौकटीला. एवढा सरळ सरळ आला ना इथपर्यंत असा तरी बस आहे. आत्ता मगाशी ऊन होतं, आता वातावरण बघा कसं गेलं आहे. हा गावाकडे सध्या वातावरणाचा प्रकार आहे, अचानक पाऊस येतो.
हलका
पूर्ण टेरेसला कागद मारून झाला आहे. आता वरती चेपान ठेवतोय. चेपानाला इकडे लाकडं बरीच आहेत, ही लाकडं बाकीच्या काही फळ्या वगैरे नेऊया आणि वरती चेपान देऊया, कारण वारा भरपूर आहे घराकडं. जेवढं चेपान देता येईल तेवढं बरं आहे. या लांब लांब फळ्या नेऊया आणि कॉर्नरने चेपूया, नाही हां काम होऊन जाईल.
समोर मारला की पूर्ण पट्टा.
मजबूत त्या. चला मंडळी, एक दोन तास वगैरे लागले, दोन अडीच तास, पण आपलं काम झालं आहे. दिसतंय का, पूर्ण आपण कागद टाकला आहे व्यवस्थितरित्या पूर्ण स्लॅबला. आणि इथे एक जॉईंट दिला आहे. हा जो तिकडचा कागद आहे इथे ओंडके टाकले, त्याच्यावरून असा आला आहे आणि इकडचा कागद त्याच्यावरून असा गेला आहे, म्हणजे पाणी पासिंग होऊन पलीकडे जाईल. असे सेटिंग करून ठेवलेले आहे. हे मॅटर नको पावसाचं. <laughs> डिश लावतोय. असा पाऊस आला तरी काय आता उगाच कुठेतरी लिकेज निघायचं छोटं मोठं आणि परत तो त्रास, त्यापेक्षा म्हटलं कागद टाकून ठेवूया. अशी एक एक कामं केली की कसं आई मोकळी, तिला काय त्रास नको. इकडे एक प्लास्टिक टाकायला लागेल ह्या कोपऱ्याला. पाय भाजतायत मजबूत. हे सकाळचं काम केलं म्हणून बरं आहे, आता ऊन पडलं ना पाय भाजायला लागले. चला म्हणजे खाली जाऊया आता. चला शेवटचं काम पण केलं, कागद मारून झाला आणि वरती चेपण पण ठेवलेलं आहे. मध्ये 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 गॅप होता ना, त्या बाजूने आपण कौलं ठेवलेत आणि कॉर्नरने अशा फळ्या आणि जे वासे होते, लाकडं होती, ती अशी बाजूने प्रॉपर ठेवलेली आहेत. पहिला पाऊस एकदा पडला ना आज की समजेल कुठं काय कमी आहे का. बाजूचा असा हा उडवणार नाही कारण ही कॉर्नरची चेपान एकदम मजबूत आहेत, तरी बघूया नंतर. चला मंडळी, कागद टाकून झाला आहे. आता जरा चाललो आहे मी नायरीमध्ये पम्यासोबत, चिकन आणूया थोडं आणि बघूया थोडं सामान वगैरे काय आणायचं असेल तर ते पण घेऊन येऊ. पाऊस आता तरी नाही आहे, दुपारनंतर आला तर भरपूर येईल असं वाटतंय, काय माहिती नाही, गॅरंटी नाही पावसाची. आता आता ऊन आहे, पाच मिनटात पाऊस पडायला सुरुवात होईल. वातावरण एकदम मस्त झालं आहे आणि थोड्याच दिवसात आहे ना लावणी झाली की इकडचं वातावरण बघणं म्हणजे स्वर्गसुख. खूप मस्त असं वातावरण असतंय. गेले का पाहुणे गेले? होय काय, पाहुणे आले तर लाईटच नाही. बघ, पाहुणे आले तर लाईटच नाही. गणपती बाप्पा. या बाजूला नायरी, शृंगारपूर, कातोडी, किवरे, हे कामकर भाऊंचं दुकान, इकडे पाटणकरांचं चिकन शॉप. चला चिकन घेतलेलं आहे, बाकीचं सामान घेऊया छोटं मोठं आणि मग निघूया. पाऊस येणार आहे वाटतं घरात. काल पाऊस खाली पण पडला ना हो? कमी पडला? आमच्याकडे चेप पडला दोन तास. घरी जाता जाता सबस्क्रायबर आपले भेटले. हे दादा कलंबस त्याचेच आहेत. नाव कसं तुमचं?
इरफान इरफान दसूरकर.
इरफान दसूरकर. आणि आपण?
दसर दसूरकर.
अच्छा, भाऊ भाऊ का?
होय.
अच्छा, बाहेर गावी असता तुम्ही?
बाहेर गावी असतो मी, कुवैतला असतो.
अच्छा, व्हिडिओ आवडतात?
व्हिडिओ आवडतात तुझे, मी एकही व्हिडिओ चुकवत नाही, सर्व व्हिडिओ मी बघतो तुझे.
अच्छा, ते कळंबस्ते गावचेच आहेत, म्हणजे खाली आपलं जे फणसवण्याच्या अगोदर एक आहे दुकान लागतं तिथे राहतात. काहीतरी त्या पट्ट्याला गेलो तर घराकडे जाऊन एखादा व्हिजिट देऊन येईन.
घे घे घे, हा, चालेल चालेल.
चालेल. आता काय नायरीत आलात राऊंड मारायला?
नाही, असंच आलो होतो इकडे नायरी बोललो, असं सर्व फिरतो इकडे आलोय ना सुट्टीवरती, बोललो जरा गाठभेट घेऊया इकडच्या गावांची सर्व.
अच्छा अच्छा, होय होय होय, चालेल चालेल.
चल, आज काय काय प्रोग्राम काय आहे का?
आज काय चिकन घेऊन आलेलं आहे.
हां हां हां.
हां, येतो फ्रेश होऊन खाली जेवायला.
कुठं काय करायला? आंब्याला?
नाही जेवायला खाली आज म्हणतो आमच्याकडे जेव, बोली येतो.
अच्छा अच्छा.
हात बरा आहे?
हात बरा आहे आता, लागलेला आहे ते आता झाले आता बऱ्यापैकी व्यवस्थित झाले.
तर कृष्णाच्या हाताला इथं लागलेलं आहे बघा. बरेच जण म्हणतात काय बरं आहे का नाही, जरा अपडेट येऊ दे. आहे ना, आता व्यवस्थित थोडं लागलेलं, फक्त कसं टाके पडल्यामुळं थोडा त्रास होता,
अजून असा जर वर घेतला तर थोडासा ताण येतो तेवढं, बाकी काय नाही.
दुखतो ना. हां, त्रास नाही ना काय?
असं मुवमेंट चांगला होता आता, फक्त खतायला नाही होईत अजून, खतला तर मग हे होतं.
ओके. नाही ते जरा लोड येत असेल, थोडे दिवस जातील.
हां, होतं बऱ्यापैकी.
होय ना,
आता काय सगळे पोरं गेले, आपण एकटं दोघंच राहिलो.
आपणच राहिलो. आता मी पण निघालो उद्या.
बंटीला काल फोन केला होता, तर बोललो काय कसं काय, बोललं हाय चाललंय.
हां, सकाळी मी पण केला होता. चला मंडळी, आलो आहे आता घराकडेच जातो. मला वाटतं काम करते आई की घरी गेले ते काय माहिती नाही, पण म्हटलं घराकडे जाण्यापेक्षा इथं येतो पहिलं आणि मग वनगेवाडीत जातो. तर नायरीत पण सबस्क्रायबर भेटलेले आहे. त्याच्यानंतर आता कृष्णाचा पण भेटला. कृष्णाचा बरेच दिवस व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही, त्याची कारणं थोडं ॲक्सिडेंट झालेलं, पण ठीक आहे आता व्यवस्थित आहे. टाके वगैरे आता बरे आहेत बोलतो आहे, फक्त थोडंसं आता रिकव्हरीला वेळ जाईल, त्यामुळे मग आपल्या व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. आणि बंटी पण गेला आहे मुंबईला, तर मग बंटी पण काय व्हिडिओत आता दिसत नाही आहे, कमी दिसेल म्हणजे आता फक्त सणासुदीला जेव्हा येईल तेव्हाच. असो, चला मंडळी निघूया आता घराकडे. आई असेल तर ठीक, नाही तर मग निघूया. मला वाटलं इकडेच आहेस म्हणून चालू इकडे.
होय.
ओके ठीक आहे.
हां, हे काय मटण?
चिकन आणलं.
होय.
हो, रविवार ना,
होय होय, मला नाही माहिती, मी पण नाही सांगितलं असतं पाव किलो.
तर मला काय माहिती.
जाता काय तर. हो म्हणता काम चांगलं आहे, त्याने केलंय.
बेस आहे होय ना.
चांगलं केलं. हां, दोन्ही पाडव्यांचं मस्त. असं नाही कोणचं बघत मी तर.
चला मंडळी घरी जाऊया. चिकन वगैरे आई बनवेल. मी खाली चाललो आहे आई पम्याकडं. हां, तू चिकन बनव, रात्री जेवतो सोबत. होय, जेवली काय? कोंबडी वाट बघतायत. कोंबडीवाली कुठे गेली? हां, बघ कशी वाट बघतायत ती, दरवाजात येऊन उभी राहिलेत. होय, निवांत आपली बसलेत. चला मंडळी घरी जाऊन जरा फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. आई पण सोबतच घरी गेली, तर आई आता चिकन बनवते. तर आज ॲक्च्युली कसं आहे, आता दोन दिवसात सर्वजण मुंबईला जाऊ. मी पण बहुतेक बहुतेक उद्या मुंबईला जाणार आहे. तर पम्या बोलला गावी आहोतच, तर एकत्र जरा जेवण होऊन जाऊ दे. तर घरी पण चिकन आणलं आहे, संध्याकाळी घरी आईसोबत जेवणार. आता इकडे आलो आहे गोदडीमध्ये जेवायला. दुपारची वेळ आहे, वातावरण बघा पूर्ण पावसाचं वातावरण आहे. जेवता जेवता पण पाऊस येऊ शकतो असं गावाकडचं सध्या वातावरण झालं आहे. कागद मारून झाला आहे, त्यामुळे काय आता टेन्शन नाही आहे. या मंडळी आजचा खास बेत आहे चिकन वडे. या जेवायला या, भरपूर आहे, तेवढे काय संपायचे आहेत, भरपूर झाले की तुम्ही पण या जेवायला. या जेवायला. पिक्चर लागलाय कुठला, साऊथवाला.
हे दाखवतोस का काय?
होय, पिक्चर बघता बघता जेवते आज बऱ्याच दिवसांनी.
बरेच दिवसात.
तो पिक्चर बघतो आता मुंबईला बघितलं तर कधी नाही, ते गावाला तर नाहीच.
हम्म.
चला मंडळी, जेवण झालं आहे, आईचं पण जेवण झालं असेल, घरी पण चिकन आहेच. तर इकडे जरा पम्याकडे पण आज जेवण होतं, आईसाठी वडे घेतलेत. आणि आता जरा निघालो आहे घराकडे. ऊन पडलं आहे म्हणजे एकदम उन्हाळ्यामध्ये पडतं असं. हे बघा, आग ओकतायत सूर्यदेव. ढग आहेत थोडेफार पण वाटत नाही. क्लायमेट चेंज व्हायला तसं काही जास्त वेळ जात नाही, पण एवढं ऊन असेल तर वाटत नाही पाऊस येईल. जेवण तर मस्त झालं आहे आता. आता घराकडे जरा कागद बघूया. वारा भरपूर आला आहे, तसं आपण चेपण मजबूत दिलं आहे, थोडंसं मला वाटतं बांधावं लागेल बाजूने, बाकी सगळं व्यवस्थित आहे. वरच्या बाजूने कागद कसा डबल आहे ना, तो उडत नाही आहे, या बाजूने फक्त जरा उडतो आहे. तर ही बाजू आणि पुढची बाजू काहीतरी करावं लागेल. घरामध्ये सामान सगळं अस्तव्यस्त पडलं आहे, तर आता कसं काम पूर्ण झाल्याशिवाय काय व्हायचं पण नाही. या बाजूची जी कॉर्नर आहे ना ती आणि त्या बाजूची कॉर्नर काहीतरी बांधावं लागेल. तसं व्यवस्थित आपण ठेवलेलं आहे चेपान वगैरे, तरीसुद्धा जास्त काय रिस्क नको. तर इकडे हा बघा, हा कोपरा उडाला आहे कसा वाऱ्याने, तर जरा चेपान म्हणून काहीतरी द्यायला लागेल. आता पूर्ण तापलाय कागद, आता काही करूया नाही, संध्याकाळी वगैरे निवांत बघूया. चला म्हणजे एक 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 काम उरकतोय आणि मग मुंबईला गेलो कसं आईला इकडे टेन्शन नाही. आता काय प्लास्टर वगैरे होईल तेव्हा काय त्यांचेच कामगार असतील, त्यामुळे आत्ता इथली अशी आवरावर अशी काय राहिलेली नाही आहे. बऱ्याच दिवस सगळे आवरावरीमध्येच गेलेत. माती टाकायचं काम चालू राहील, कारण ॲक्च्युली काय माहिती आहे का, जेवढी घरात आता माती टाकाल तेवढी कमीच आहे. अंगणामध्ये इकडे माती टाकायची आहे, पाठीमागे माती टाकायची आहे, पाठचा जो हा आहे खड्डा आहे तो पूर्ण भरून घ्यायचा आहे. इथे हा ॲक्च्युली पूर्ण खड्डा आहे तो भरून घ्यायचा आहे आणि इकडे भिंत घालायची आहे फाडीची, तर ते आपण नंतर करू. आता प्लास्टर व्हायच्या वेळेला ते केलं तरी काही हरकत नाही. तर तेव्हा आपला एखादा राऊंड होईल घराकडे, तेव्हा आपण परत येणार आहे गावी, त्यावेळेसच मग प्लास्टरच्या कामासोबतच ते सर्व करून टाकू. इकडे पण लेवलिंग करायचे, संडास बाथरूमची वरची लेवलिंग करायची, ही सगळी कामं निवांतमध्ये करावी लागतील तेव्हाच. आता घाई गडबडीमध्ये करण्यात काय अर्थ नाही आहे. तर जेवढी आवरावर होती ती आवरावर केलं आहे, दोन्ही पडव्यांचं काम व्यवस्थित केलेलं आहे, तर होईल आता बाकीचं काम काय होईल. एवढा उशीर झालाच आहे तर थोड्या दिवसात काय बाकीची कामं आवरायला जास्त वेळ जाणार नाही. घर म्हटलं की एक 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 काम वाढत जातं. आता हे बांधाने कसं काम दिलं आहे, आता बांधायचं काम काय आपण आता करणार नाही आहे. आता प्रॉब्लेम असा आहे, तेव्हा जर आर सी सी टाकलं असतं ना तर एका फटक्यात झालं असतं, पण आता काय करायला लागेल, हे सगळं काढायला लागेल.
काढल्यानंतर मग आर सी सी टाकावं लागेल, तर तो जरासा एक्स्ट्रा खर्च परत होणार आहे. पण ठीक आहे, जे काय आहे ते करावं तर लागणारच आहे. हे सगळं काम आपण दिवाळीनंतरच करू, जेव्हा ओली जमीन असते ना थोडी थोडी, त्यावेळेस आर सी सी टाकून घेतलं तर मजबूत बसेल. बाकीची ही सगळी आवरावर आहे ती दिवाळीनंतरच आहे. दिवाळीनंतर पण बरीच कामं आहेत. हा बांध, खालचा बांध, वरचं घरावरचं काम आहे, ते सगळं उरकायचं आहे. आणि त्या कामाला वेळ तर थोडा जाणारच आहे. असो, चला म्हणजे बघा ऊन गायब झालं. <laughs> बोलतो ना पावसाचं वातावरण गावाकडे वेगळंच आहे. आत्ता ऊन होतं, आत्ता लगेच सावली आली बघा. आला तर पाऊस पण येईल पाच दहा मिनिटात, असं काही त्याची गॅरंटी नाही आहे. चला मंडळी, आता जातो जरा घराकडे आणि आराम करूया. आज काय घराजवळ पण एवढी कामं नाही करत आहे, रविवार असल्यामुळं त्यातल्या त्यात आराम आहे, ही छोटी मोठी कामं चालतात. तर आता घराकडे जाऊया, थोडा आराम करूया आणि बघूया पाऊस वगैरे आला तर माशाला जाऊ. वाटत नाही पाऊस येईल, पण काय आला तर येईल पण. चला मंडळी, आता घराकडे जातो आहे. थोडं सकाळचं काम आवरलं आहे, जेवण पण दुपारचं झालं आहे, तर आई पण घराकडेच असेल. तर निघूया, थोडा आराम करू. कॉल्स आहेत करायला, दुकानाकडे जायचं आहे, बघूया घराकडे जातो, नंतर जातो तिकडे. पाऊस आला तर जोरदार येईल, त्याची काही गॅरंटी नाही आहे. तर त्याच्या अगोदर घरी गेलेलो बरं आहे, कारण छत्री वगैरे घेऊन आलेलो नाही आहे. तर चला म्हणजे निघूया घराकडे. एवढं ऊन पडलं आहे सकाळपासून, गवत पण सुकलं आहे वाटतं. इकडे बारकून आग लावलं आहे, म्हणजे जे गवत आहे ना ते गवत सगळं तणवून टाकतायत. तर कसं ते जळून गेलं की जरा अडचण कमी होते. इकडे ही भाजी आहे, ही परभा काकीची भाजी. आणि हे सगळं दिसत आहेत ना, हे चिबूड आणि काकड्या, तुळशी पण आहेत. हे सगळे इथून घराजवळ किंवा बाकीच्या शेतामध्ये लावता येतं. तसं हे गावाकडचं सगळं नियोजन असतं. अरे टायगर, टायगर काय रे, हम्म जेवलास काय? हम्म, जेवलास? एवढं ऊन आहे बघा आज सकाळपासून. सगळं गवत आहे ते सुकलं, जळून गेलं. का सुकंच गवत होतं ते, काय मेलेलं गवत ते फक्त सुकलंय आता, पावसामध्ये भाजावं आहे. <laughs> तर चला म्हणजे निघालेलो घरी. तर घरी जाता आता बघितलं तर इकडे आग लावलेली, तर इकडचं पूर्ण गवत आहे ते जाळून टाकलं. म्हणजे कसं जास्त गवत आता इथं राहणार नाही. तर चला म्हणजे आता निघतो घराकडे. तर आतापुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.